नांद्रेगाव काँग्रेस विचारधारा मांडणारा गाव कदम, आहे वसंतदादा पाटील गुलाबराव पाटील पतंगराव कदम शिवाजीराव देशमुख यांनी काँग्रेसला ताकद दिली पृथ्वीराज बाबांनी दहा वर्ष काँग्रेसचा झेंडा हाती घेऊन एकनिष्ठपणे सांगलीकरांच्या सुखदुखात सहभागी होऊन कामं केली त्यांनी अनेक प्रश्न सोडवले आहेत मी मंत्री असताना ते सांगलीची कामं घेऊन यायचे गुलाबरावांचा वैचारिक वार कार्यवारसा ते नेटाने चालवून शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करत आहेत सांगलीच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत तोंड उघडलं नाही महापालिकेत जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला नाही पूरग्रस्तांना मदत मागितली नाही पृथ्वीराज बाबा पाटील यांनी महापालिका आणि स्थानिक प्रशासनासमोर जनतेचे प्रश्न मांडून न्याय मिळवून देण्यासाठी धडपडत आहेत सांगलीत काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचाच विजय झाला पाहिजे मला सांगली जिल्ह्यात काँग्रेस मजबूत करायची आहे जयंत पाटील आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील यासाठी मी आणि जयंतराव एकत्र काम करत आहोत पृथ्वीराज बाबा हे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत नांद्रे गावाने गेल्या विधानसभेत पृथ्वीराजना लीड दिलं आहे मी पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे याही वेळी त्यांना लीड देऊन त्यांचा हात या, या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोसमतांनी निवडून द्या असं आवाहन डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं आहे ते नांद्रे येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते ते पुढे म्हणाले भाजपाचे महायुती सरकारने आरक्षणाचा घोळ घातला महागाई प्रचंड वाढली आहे बेरोजगारी वाढली आहे लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले आहेत दिलेले पैसे महागाई आणि स्टॅम्पचे दर वाढवून वसूल केले शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे आणि लो लोकसभेप्रमाणे विधानसभेला मतदान करून महाविकास आघाडीला विजयी करा राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे आणि यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले नांद्रे गाव काँग्रेसलाच भरघोस मतदान करते बाबासाहेबांना मानणारे कार्यकर्ते हे मलाच मतदान करतील शरीराने आज उपस्थित नसणारे मनाने काँग्रेस बरोबर आहेत आमदार गाडगी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत ग्रामीण भागातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी ते अपयशी ठरले आहेत महिलांच्या प्रश्नांकडे त्यांचे लक्ष नाही शेती परवडत नाही खताचे दर वाढले मला निवडून दिल्यास मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवणार आहे ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे कर्मवीर नगरातील मालमत्ता गावकऱ्यांच्या नावावर होण्यासाठी ना मी काम केलं माझे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांनी सांगलीकरांच्या कामात मला नेहमीच मदत केली आहे निधी आणला विकासकामे केली अपक्षांना मत म्हणजे थेट भाजपाला मत दिल्यासारखं आहे नांद्रेकर कायमच काँग्रेस पक्षाला मतदान करतात आमदार नसताना मी अनेक कामे केली आत्ता मला यावेळी गेल्यावेळी हुकलेली थोडक्यातली संधी परत द्या सांगलीचा आमदार कसा असतो हे दाखवून दिल्याशिवाय मी राहणार नाही माझ्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोसमताने निवडून द्या यावेळी सच्चिदानंद कदम सचिन जगदाळे यांनी पृथ्वीराज पाटील यांना भरघोसमताने निवडून देण्याचं आवाहन केलं आहे सूत्रसंचालन महावीर पाटील यांनी केलं या प्रचारसभेत मधुकर पाटील सुदर्शन हेरले जयकुमार कोले अयूब कागदी अय्याज नायकवाडी मंगेश चव्हाण मयूर पाटील सचिन सकळे अशोक सकळे विकास महिते विकास बोंद्रे सिद्धार्थ माने अशोक सिंग राजपूत मौला वंटमोरे सरदार मुल्ला म प्रमोद सूर्यवंशी डॉक्टर नामदेव कस्तुरे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नांद्रे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते